हे बघा, मी बाहेर आले. बाहेर आल्यानंतर आजी, नातू आणि आजोबा मस्तपैकी गप्पा मारत होते आणि त्याच्यामध्ये माझा शिवांश उर्फ माझा हर्षू मस्तपैकी खेळत होता. तो छान माझ्या पप्पांबरोबर गप्पा मारतो, कारण त्याला रोज त्याच्या आजी आजोबांबरोबर खेळायला, गप्पा मारायला, मस्ती करायला फार आवडते. पप्पा म्हणे लवकर नाश्ता कर, मला पण बरं नाही, जरा चांगलंच बनव. म्हटलं ठीक आहे, चला पराठे बनवते. सकाळी सकाळी नाश्ता पण छान होऊन जाईल. मग मी छानपैकी पराठे बनवले. त्याच्यामध्ये पण मी असे बनवले ते तुम्हाला पण आवडणार. त्याच्यामध्ये शिवांश इतका गोड खेळत होता. तो बोलला मम्मी पटपट स्वयंपाक कर आणि नाश्ता बनवतो, पण मी खेळतो. म्हटलं ठीक आहे चालेल. हे बघा, मी असे पराठे बनवलेले. सकाळचा टाईम आहे, थोडं लवकर लवकर आवरून घेतलं. मला पण जायचं आहे ड्युटीला. तुम्ही पण बघा कसे बनवले कसे नाही बनवले, कारण मी हे लाटून नाही घेतलेले, हे मी हाताने थापलेले आहे, असे थापून घेतलेले आहे. आणि ते झाले असे पराठे. त्याच्यामध्ये पप्पांची वाट बघितली. पप्पा दवाखान्यामध्ये गेले, पप्पांना बरं नाही. पप्पा घरी आले, पप्पांनी नाश्ता केला. ते म्हणे खूप छान नाश्ता झाला. आणि त्याच्यामध्ये माझ्या बाबूची आंघोळ पण झाली. त्याला म्हटलं तू आता झोप, मी चालले ड्युटीला. मम्मीकडे दिलं, कारण तो माझ्या मम्मीकडे खूप मस्त राहतो आणि त्याला पण आजी फार आवडते. त्याच्यामध्ये ऑफिसवरून मी घरी जाते. घरी जाऊन पप्पा आले घ्यायला. हे बघा माझे पप्पा आणि हे बघा आमचं मालेगाव. तुम्हाला आज मी थोडंसं आमचं मालेगाव दाखवणार आहे. कसं आहे आमचं मालेगाव मला नक्की सांगा. माझ्या पप्पांनी त्यांच्या नातूसाठी केळी घेतलेलं आहे, का त्याला केळी फार आवडते, आणि भेळ घेतली. आणि आत्ता चाललो आम्ही घरी. हे बघा आमचं घर. आता मी चालले घरी. घरी गेल्यानंतर आता माझा शिवांश वाट बघत असणार, कारण तो माझी नेहमी ह्या टायमाला वाट बघत असतो की लवकर कधी येणार माझी मम्मा. छान वाटतं ना की आपलं बाळ आपली वाट बघते. असं कोणी पण ड्युटी करत असणार तर घरी गेल्यानंतर त्यांची बाळ वाट बघते तर किती मस्त वाटतं, हो की नाही? मग आता मी आलेले घरी. त्याच्यामध्ये बघा माझा हर्षू माझी वाट बघतोय. त्याच्यामध्ये कोणी पण गेलं का आमचा रॉकी प्रत्येकाचं स्वागत करतो. आणि हे बघा माझं पिल्लू किती गोड दिसतंय गं बाई. त्यांनी मला बघितलं, पण मला बघण्याआधी तो नेहमी त्याच्या आजोबांना बघत राहतो. आणि हे बघा आता मी बघते, तो पण खेळतोय छानपैकी. मी चहा घेतला आणि तो म्हणजे बिस्किट तो खात नाही पण घेतो, खेळतो त्याच्याबरोबर तो. आणि त्याला बघितलं का मला खूप छान वाटतं. माझा सर्व थकवा निघून जातो, दिवसभराचा माझा सर्व थकवा निघून जातो. आणि हा बघा माझं पिल्लू किती गोड खेळत आहे.
त्याला मी बोलते मला दे मला दे, तो देतो आता, कारण तो आता म्हणजे त्याला मी शिकवलेलं द्यायचं सर्वांना, आपण जी पण गोष्ट खातो ती सर्वांना द्यायची. मी बघा मी भेळ घेतलेली, पण मला भेळ आज खूप खाऊशी वाटली होती. पप्पांना म्हटलं भेळ घ्या, मी सुकी भेळ घेतली आणि तो त्याच्या मामाकडे बघतो आणि इकडे बघा कशी भेळ घेतोय हातामध्ये, कारण तो आता मी त्याला समजतं ना खायची कोणती वस्तू कोणती नाही. भेळ खाऊन झाल्यानंतर मम्मी बोलवली छानपैकी भाकर बनवून. बघा मी कशी भाकर बनवते, किती कणी मला भाकर बनवतो मला तुम्ही सांगा. मी अशी भाकरी बनवते, बाजरीची भाकरी बनवते. मम्मी बोलली आज भाकरी आणि पिठलं बनव, आणि आमटी बनवलेली होती, भाकरी पिठलं आणि आमटी. या मग जेवण करायला येत आहे ना. आज मी स्वयंपाक मी बनवलेला आहे बघा तुम्ही. आणि हे बघा आम्ही जेवण करत असताना आमचा हर्ष पण आमच्याबरोबरच बसलेला असतो, तो पण आमच्याबरोबर खेळतो मस्तपैकी छान छान. असा संपला आमचा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. ओके बाय बाय, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.